A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यात प्रथमच महिलांसाठी भव्य कळसुआई महोत्सव भरवण्यात येत आहे. उमेद अकोले आणि अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव बावीस आणि तेवीस मार्च रोजी अकोले बाजारतळ येथे आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवात शंभरहून अधिक स्टॉल्स असणार असून महिलांच्या हस्तकलेतील विविध पारंपरिक वस्तू, स्वादिष्ट खाद्यपदार्थांचे स्टॉल्स या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. यासोबतच नागरिकांच्या मनोरंजनासाठी खास ऑर्केस्ट्रा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे. ग्रामीण महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी व त्यांच्या उत्पादकतेला बाजारपेठ मिळवून देण्याच्या हेतूने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याचे आयोजकांनी सांगितले. या महोत्सवाला स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.